Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती खास आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी असणार आहे. बघा, आपल्या संसारी जीवनामध्ये खूप अशा समस्या येत असतात की ज्याला तोंड देता देता आपल्या नाकी नऊ येतात, पण तरीही त्यांचा सामना करणं आपलं कर्तव्य आहे. कारण ह्या जगाच्या पाठीवर असं कुणीही नाही ज्याच्या वाट्याला फक्त सुख आलं आहे किंवा दुःख आलं आहे. कारण सुख आणि दुःख, चांगल्या वाईट गोष्टी ह्या आपल्या कर्मानुसार आपल्याला मिळत असतात. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की अरे, मी तर एवढी स्वामी सेवा करतो, मी स्वामींच्या सेवा करतो, पण तरीही माझ्या वाट्याला दुःख का? या व्यतिरिक्त काही अशा व्यक्ती असतात किंवा अशी लोक आजूबाजूला वावरताना दिसतात की ते काहीही देवाचं करत नाही, पण तरीही त्यांच्या वाट्याला मात्र खूप सुख आलेलं आहे किंवा भौतिक सुखाचा लाभ त्यांना मिळत असतो. तर हे बघा, याच्या त्याच्याशी तुलना करत बसण्यापेक्षा प्रत्येकाच्या कर्माचा तो एक भाग असतो. आपल्या कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतात. सुख आणि दुःख, चांगले वाईट प्रसंग हे आपल्या कर्मानुसार आपल्या वाट्याला येत असतात. त्यामुळे इतरांशी तुलना न करता आपलं आयुष्य सुखात समाधानात कसं घालवता येईल याचाच विचार आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच आपला संसार सुखाचा व्हावा किंवा सांसारिक अडचणी सुटाव्या असं जर वाटत असेल तर आपल्याला दैवी शक्तीची साथ असणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करायची आहे आणि सेवा केल्यानंतर मेवा तर मिळतच असतो, कारण स्वामी महाराज कुठल्याही सेवेचं फळ हे तात्काळ देत असतात. त्यामुळे सेवा आवर्जून करा. तर आजची एक छोटीशी अशी सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जी करणं जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. फक्त त्यासाठी मात्र आपल्याला थोडासा वेळ काढावा लागणार आहे. आता ही जी सेवा आहे ती जर तुम्ही प्रामाणिकपणे केली आणि खंड न पडू देता केली, नियम धर्म पाळून केली तर निश्चितच तुमची जी काही समस्या असणार आहे ती सुटणार आहे. आता यामध्ये समस्या कुठल्या, तर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी समस्या म्हणजे आर्थिक समस्येबाबतच आपण बोलत आहोत. आर्थिक समस्या असू द्या किंवा कर्जाची समस्या असू द्या, त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय असणार आहे. फक्त सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अट अशी आहे की यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे आणि जे काही नियम आहे ते आपल्याला पाळायचे आहे. आता ह्या तीनही गोष्टींची जर तयारी आपण ठेवली तर शंभर टक्के तुमची अडचण सुटणार म्हणजे सुटणार. त्यासोबतच आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट देखील करायचे आहे, कारण कष्टाला पर्याय नाही. दैवी शक्तीची साथ त्याच व्यक्तीला मिळते जी स्वतःची मदत करण्याची तयारी दर्शवते. तर आपल्याला काय करायचं आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे जो आपल्याला फक्त दर गुरुवारी वाचायचा आहे. आता हा जो अध्याय आहे तो आपण घरामध्ये दररोज वाचू शकतो. दररोज ते वाचण्यासाठी आपल्याला दोन ते पाच मिनिट लागणार आहे. जर तुम्ही पहिल्यापासून वाचत असाल तर तुम्हाला थोडा कमी वेळ लागू शकतो, पण नवीनच सुरुवात करत असाल तर थोडासा वेळ लागू शकतो, पण तरीही पाच मिनिटाच्या वरती तुम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे दररोज आपल्याला हा अध्याय घरी वाचायचा, पण न चुकता दर गुरुवारी आपल्याला हा जो अध्याय आहे तो एका ठिकाणी जाऊन वाचायचा आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही जाऊन हा अध्याय वाचला तर निश्चितच तुमच्या आर्थिक समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. तर तो अध्याय कुठला आहे तर बघा, गुरुचरित्रामध्ये एकूण एक ते बावन्न अध्याय आहे. त्रेपन्न अध्यायामध्ये संपूर्ण अवतरणिका दिलेली आहे.
आणि प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. बघा, जशी आपली समस्या असते तशा पद्धतीचा अध्याय आपण नक्कीच निवडू शकतो आणि त्या अध्यायाचं वाचन पठण करू शकतो. पण आपली जर आर्थिक अडचण असेल किंवा कर्जाची समस्या असेल, येणारा पैसा घरामध्ये टिकतच नसेल, खूप कष्ट करूनही जर आपल्या कष्टाला न्याय मिळत नसेल तर आवर्जून तुम्ही गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचा. आता हे मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. फक्त या ठिकाणी अठरावा अध्याय वाचण्याची एक वेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही वाचला तर निश्चितच तुम्हाला लवकरात लवकर त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता हा जो अठरावा अध्याय आहे तो दररोज न चुकता आपल्याला घरात तर वाचायचाच आहे, पण या व्यतिरिक्त तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली जाऊन हा अध्याय वाचायचा आहे. आता औदुंबर वृक्ष म्हटलं तर आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी मार्गात आहोत, तर औदुंबर वृक्षाचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं असेल तर त्या औदुंबर वृक्षाचं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. औदुंबर वृक्षाला माता लक्ष्मीने, विष्णू भगवानांनी साक्षात आशीर्वाद दिलेला आहे. कल्पवृक्ष म्हणून त्याची निवड केलेली आहे. विष्णू भगवानांनी त्याला आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी तुझी सेवा करेल त्या व्यक्तीला सगळ्या आनंदाची प्राप्ती होईल. ज्यांना अपत्य प्राप्ती नाही त्यांनी जर औदुंबर वृक्षाला संकल्पयुक्त प्रदक्षिणा घातल्या तर त्यांना अपत्य प्राप्ती होईल. या व्यतिरिक्त आपण जर दररोज औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातला तर कळत न कळत आपल्या हातून जी काही पापं झालेली आहे ती नष्ट होण्यासाठी देखील हा औदुंबर वृक्ष आपल्याला मदत करेल. तर अशा प्रकारे औदुंबर वृक्षाला विविध प्रकारचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा हा औदुंबर वृक्ष, ज्याला कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जातं, दत्त महाराजांचा निवास त्या ठिकाणी असतो. अशा प्रकारचा औदुंबर आपल्या कर्जाची समस्या देखील दूर करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आता तुमच्या गावामध्ये केंद्र, मंदिर, स्वामी समर्थांचं मठ, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही केलं तर अतिउत्तम. पण अगदीच तुमच्या गावात मंदिर नसेल किंवा असलं तरी ते फार लांब असेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचा वृक्ष असेल, असं नाही की मग ते फक्त मंदिरातलंच हवं, तुमच्या गावामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचा वृक्ष असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी जाताना सर्वात अगोदर पहिल्या गुरुवारी तुम्हाला एक श्रीफळ घेऊन जायचं आहे, खडी साखरेचा प्रसाद घेऊन जायचा आहे, धूप दीप घेऊन जायचा आहे, कणकेचा दिवा तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकतात किंवा तुम्ही एखादा दिवा तुमच्या घरातला घेऊन गेलात तरीही चालणार आहे, पंती घेतली तरीही चालणार आहे, मग तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण त्या ठिकाणी जाऊन सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर हातामध्ये श्रीफळ, खडी साखर घेऊन औदुंबर वृक्षाला मनोभावे प्रार्थना करायची. तुमची जी समस्या आहे, जी इच्छा आहे ती त्या ठिकाणी सांगायची आणि हे श्रीफळ आणि जी खडीसाखर आपण प्रसाद म्हणून घेतलेली आहे ती त्या ठिकाणी ठेवून द्यायची. हे झाल्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी बसून हा अठरावा अध्याय वाचायचा आहे. अध्याय वाचण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की जाताना आपल्याला आसन घेऊन जायचं आहे, कारण कुठलीही सेवा मग तुम्ही मंदिरात करा, घरी करा, कुठेही करा, पण आपल्याकडे आसन हे असायलाच हवं. ते आसन खाली टाकायचं आणि त्यावर बसून आपल्याला ही सेवा करायची. शक्यतो आसनाचा रंग हा पिवळाच निवडा, पिवळ्या रंगाच्या आसनावर बसून, आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही देखील पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करूनच हा अध्याय वाचा. आता हे जर करणं शक्य नसेल तर दुसरा कुठल्याही रंगाचे कपडे किंवा आसन घेतलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो प्रयत्न असा असावा की पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर व्हायला हवा. तर त्या ठिकाणी आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. दिवा जो काही आहे तो आपण पेटवलेला आहे. औदुंबर वृक्षाला प्रार्थना देखील केलेली आहे आणि मग त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः म्हणायचं किंवा श्री गणेशाय नमः म्हणायचं किंवा गणेश स्तोत्र म्हणून तुम्हाला ह्या अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करायची. अध्याय वाचण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची. बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करून झाल्यानंतर हा अध्याय वाचायला घ्यायचा. अतिशय शांतपणे हा अध्याय वाचायचा, अजिबात गडबड गोंधळ करायचा नाही. अशा पद्धतीने शांततेने हा जो अध्याय आहे तो आपल्याला अकरा वेळेस वाचायचा आहे. आता अकरा वेळेस म्हटल्यावर थोडंसं तुम्हाला म्हणजे असं वाटेल की बापरे अकरा वेळेस वाचायचं म्हणजे खूप वेळ जाणार. तर हे बघा, एकदा वाचायला तुम्हाला फार फार तर तीन ते चार मिनिट लागणार आहे. तर तुम्ही हिशोब करू शकतात, एका तासाच्या आत तुमची ही सेवा होणार आहे. त्यामुळे शक्यतो अकरा गुरुवार आपल्याला अकरा वेळेस हा अध्याय वाचायचा आहे, याची तयारी तुम्हाला ठेवायचीच आहे. आता एखादा तास आपण नक्कीच काढू शकतो. ठीक आहे, तुम्ही नोकरी व्यवसाय करत असाल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही वेळ निवडू शकतात, पण जर आपली समस्या आपल्याला सोडवायची आहे तर आपल्याला हे छोटंसं काम करावंच लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा, हा उपाय करून बघा. बघा, अकरा गुरुवार कंटिन्यू तुम्हाला अकरा गुरुवार ही सेवा करायची आहे. अकरा गुरुवार झाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही सेवा करण्याची गरज नाही, किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एकदा जरी म्हटलं तरीही चालणार आहे, मग अकरा वेळेस म्हणण्याची गरज नाही. पण अकरा गुरुवार मात्र तुम्हाला हा नियम पाळायचाच आहे. आता मध्ये एखादा गुरुवार गेला तर काय करायचं, तर हे बघा, अगदीच महिलांचा मासिक धर्म आला किंवा मध्ये सूतक आलं तर मग तुम्ही तो गुरुवार स्किप करू शकतात. पण शक्यतो गुरुवार आपल्याला या दोन कारणांव्यतिरिक्त स्किप करायचा नाही. पण अगदीच नोकरी व्यवसाय म्हटलं तर एखादा गुरुवार तुम्हाला अगदीच जमलंच नाही, खूप अर्जंट काहीतरी काम निघालं आणि मग तो गुरुवार गेला तर चालेल. पण मग जाणून बुजून कंटाळा आला म्हणून आज केलं नाही, पुढच्या गुरुवारी करेल असे कारण देऊ नका. तुम्हाला गुरुवार हे पाळायचेच आहे. अकरा गुरुवार तुम्हाला कंटिन्यू हे करायचंच आहे. आता ह्या अकरा गुरुवारमध्ये तुम्हाला नियम काय पाळायचे, तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे. बघा, अकरा गुरुवार जर तुम्ही संकल्पयुक्त हे गुरुवार करत आहात किंवा अकरा गुरुवार तुम्हाला ही सेवा करायची आहे तर अकरा गुरुवारपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही. म्हणजे कालावधी किती येतो, तर जास्तीत जास्त तीन साडेतीन महिने तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम नाही हे लक्षात घ्या. अकरा गुरुवारमध्ये शंभर टक्के तुमची समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. आता अकरा गुरुवार झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी काय करायचं, तर शेवटच्या गुरुवारी देखील औदुंबर वृक्षाजवळ खडी साखरेचा किंवा जो काही गोडाचा पदार्थ असेल तर तो तुम्हाला प्रसाद म्हणून ठेवायचा आहे आणि औदुंबर वृक्षाचे आभार मानायचे आहे आणि सेवा त्या ठिकाणी समाप्त करायची आहे. पण त्यानंतरही जर तुमची इच्छा असेल तर दर गुरुवारी तुम्ही झाडाखाली बसून एकदा हा अठरावा अध्याय वाचू शकतात किंवा तुमच्या घरी जरी दररोज वाचला तरीही चालणार आहे. पण हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा, कर्जाची समस्या, आर्थिक समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, खास करून आर्थिक समस्या सुटण्यासाठी, कर्जाची समस्या मिटण्यासाठी, या व्यतिरिक्त आर्थिक जे काही चढ उतार येत असतात त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला हा अठरावा अध्याय वाचायचा आहे. या व्यतिरिक्त तुमची जर दुसरी समस्या असेल अपत्यप्राप्तीसाठी किंवा विविध कारणं आपल्या आयुष्यामध्ये अनेक असतात, तशा जर समस्या सोडवण्यासाठी जर तुम्हाला एखादी सेवा हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. कारण गुरुचरित्रामध्ये प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. जशी आपली समस्या असेल तसा अध्याय आपण वाचू शकतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही सेवा आवर्जून करून बघा आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमच्यामुळे इतरांना देखील त्याची प्रेरणा मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.